चक्क मतदारांनाच डांबून ठेवलं.
मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले. थांबा 4 वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले.
नांदेडमध्ये नेमकं काय घडलं?
पैसे देतो म्हणले होते का बशीचे, तर त्यानं म्हणले का तुमच्या समाजाकडे तुमचे पैसे दिलेले आहेत का, आमच्याकडे नाही.
आम्ही इथं केदळ मतदानाची वेळ झाली, आम्हाला जावं लागेल मतदान टाकायला आणि तुम्ही आम्हाला डांबून का ठेवले?
त्यानं म्हटलं काय करायचं करून घ्या, दिले आम्ही खर्चून घेतले.
महाराष्ट्रातील बाकी राहिलेल्या 23 नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचं मतदान सुरू असतानाच नांदेडमधून एक धक्कादायक बातमी समोर आली. चक्क मतदारांना काही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी डांबून ठेवलं असा आरोप करण्यात आलाय. धर्माबाद पालिकेसाठीही मतदान पार पडत असताना हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळालाय. शहरातल्या इराणी मंगल कार्यालयात मतदारांना बोलावून मतदान करू नका असं सांगितलं गेल्याचा आरोप काहींनी केलाय. सकाळपासूनच मतदारांना राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी डांबून ठेवल्याचा आरोप करण्यात आलाय.
हा, त्यांनी 3 दिवस झाला असं फिरवायले, इकडं पळापळी तिकडं पळापळी, देतो देतो म्हणून आम्हाला परेशान करायले बघा साहेब. हा, देणं नाही घेणं नाही, कुणाला द्यायलेत काय नाही, आम्हाला काही पता नाही.
आज हा, मतदान टाकायला गेले नाही.
आज मतदान आहे ना, मतदान टाकायला आम्हाला पैसे देतो म्हणून त्यांनी आम्हाला थांबिले. थांबा 4 वाजे तर तुम्हाला आम्ही पैसे देऊ, नंतर मतदानला जा म्हणले. मग आम्हाला द्यायचा प्रयत्न केले, देता देता ते पळून गेले बघा. आम्हाला दिले नाही तर आम्हाला परेशान करायले ते लोक. इथं बसलेत आम्ही, चाय सुद्धा पिल्या नाही आम्ही, तोंड सुद्धा धुतल्या नाही. हा, येऊन बसल्या बघा इथं आम्ही ठामपणे. हा, आता आम्हाला असे परेशान करायले ते.
तर दुसरीकडे गोरोबाकाका मंदिरात जवळपास 100 महिलांना नजरकैदीत ठेवण्यात आलं होतं. या महिलांना प्रसादाच्या स्वरूपात चक्क 4000 रुपये मिळणार होते असा आरोप काही महिलांनी केलाय. कपबशीचं निवडणूक चिन्ह असलेल्या लोकांनी सकाळपासून आम्हाला डांबून ठेवलं असा आरोप महिलांनी केलाय. नेमका हा आरोप करताना महिलांनी काय म्हटलंय एकदा ऐकाच.
आम्हाला बघा कपबशीचे आम्हाला इथं बस, इथं बस, इथं बस म्हणा, आम्ही इथंच बसल्या बघा. काल बी म्हणले तुम्ही इथं बसा, तुमच्या पस्तर प्रसाद काय आहे ते पट येते. तर आतापर्यंत आमच्या पस्तर काहीच आलं नाही आणि अजून बी येते येते म्हणल्यावरच आम्ही.
तुमच्या समाजाच्या नेत्यापाशी पैसे देतो असं म्हणून कुंभार समाजातील महिलांना नजरकैदीत ठेवलं गेलं असं सांगितलं जात आहे. मंगल कार्यालयानंतर आता मंदिरातही महिला मतदारांना नजरकैदीत ठेवल्यानं आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद नगर परिषदेसाठी सकाळपासनं मतदान प्रक्रिया सुरू आहे. मात्र आपण पाहतोय की धर्माबादमध्ये वेगवेगळे प्रकार जे ते उघडकीस येत आहेत. सकाळी आपण पाहिलं की मतदारांना एका मंगल कार्यालयामध्ये शेकडो मतदारांना डांबून ठेवण्यात आलं होतं आणि असाच एक प्रकार आता या धर्माबादच्या संत शास्त्रीनगर भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुंभार समाजाच्या या महिला आहेत. या महिलांना सकाळपासून या एका मंदिरामध्ये अशा पद्धतीने बसवून ठेवलं, अर्थात नजरकैदेत ठेवल्यासारखं या महिलांना ठेवण्यात आलेलं आहे. आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांना इथं का बसवलं, काय कारण आहे नेमकं, ताई का कशासाठी बसला इथं सगळ्या महिला?
पैसे देतो म्हणले होते कबशीचे, तर आम्हाला म्हणले तर आम्हाला रात्री येतो म्हणले होते, आम्हाला रात्री आमच्याकडे आले नाही तर आम्ही त्याला म्हणल्या तुम्ही कसं का आले नाहीत म्हणून, तर त्यानं म्हणले तर तुमच्या समाजाकडे तुमचे पैसे दिलेले आहेत का, आमच्याकडे नाहीत. मग ते समाजवाले रात्री सकाळी 10 वाजेपर्यंत येणार आहेत. अजून सकाळी मी विचारलं त्याला कसं का आले नाहीत म्हणून, तर त्यानं म्हणलेत की तुमचे पैसे अजून सकाळी 10 वाजेपर्यंत.
इथं बसवलं कोणी तुम्हाला?
आम्हाला कबशीवाल्यानं.
अच्छा,
कबशीवाल्यामुळं आम्ही पैशामुळं आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून आम्हाला मतदान टाकायचं जायचं होतं.
पैसे कशासाठी पाहिजे?
पैसे आम्हाला त्यानं सगळ्याला दिलेत ना, त्यानं म्हणलेत ना आमच्या हिशाचे पैसे तुम्ही दिल्या, मग आमच्या ज्या माणसाला दिल्या की नाही आम्ही त्याच्याकडे हे केल्या. आम्ही त्याला म्हणणं आलं की ज्यांना आम्हाला देतो म्हणले की नाही कबशीवाल्यानं त्याच्याकडं काही नाही.
बरं, आता मतदान केलं की नाही कोणी?
हा, केलं नाही.
कधीपासून इथं बसलेला तुम्ही?
7 पासून इथंच बसल्या आम्ही. हां, 7 पासून इथंच बसल्या. मग भैया या की आम्ही इथं केदळ मतदानाची वेळ झाली, आम्हाला जावं लागेल मतदान टाकायला, आणि तुम्ही काही की आम्हाला इथं बसा म्हणल्या, आतापर्यंत तुम्ही बसल्या आहात तर तुमचा काही इथं येण्याचा पत्ताच नाही. मग आम्ही केदळ बसावं, कसं बसावं, चहा नाही काही नाही, आणि तुम्ही आम्हाला दामून का ठेवल्या? मग आम्हाला सांगून टाका की बाई तुम्हाला कोणता प्रसाद पोहोचणार नाही, तुमचं तुम्ही जावा घरला, असं म्हणायला पाहिजे की नाही.
बरं, आणखी आता इथं कोणकोणते पक्ष आहेत इथं निवडणूक लढवत आहेत?
इथं पक्ष इथं सगळे कबशीचेच आहेत सगळे.
बाकीच्या लोकांनी दिले का पैसे भाजपवाल्यांनी?
नाही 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 घेतलं नाही आम्ही, घेतलं नाही कोणाचीच नाही नाही साहेब, कोणाचीच नाही घ्यायला.
घेत्या म्हणून
यांचे मग हे
यांचे पण नाही, कोणाचीच नाही घ्यायला. यांच्या मागे हां कोणाचीच भेटलं नाही आम्हाला. कोण देतो म्हणलं नाही, आम्ही म्हणलं हे देतो म्हणलं आणि बसले आम्ही.
देतो म्हणल्या ना बस.
कधीपासून बसल्या?
सकाळी 7.
आता अजून कोणी आलं नाही का मग?
कोणी आलं नाही.
मग आता तुम्ही काय करणार आहे? मतदान करणार आहेत का नाही करणार, काय करणार आहेत ताई?
पोल चिट्ट्या दिले तर करणार आहोत. पोल चिट्ट्या पण दिले नाहीत.
पोलचिट्ट्या पण दिल्या नाही.
सकाळी 7 पासून बसवलेत तर करणार आहोत. आता 1 वाजलेत, कधी करणार आहोत आम्ही मतदान?
काय करायचं करून घ्या असं म्हणलं ना, आम्ही बसल्या गपचीप.
बरं, मतदान केलं की नाही मग तुम्ही?
काहीच केलं नाही, मतदान केल्या नाही. त्या म्हणले तर होय खरं होय की खोटं होय, तुम्हाला दिले का पैसे? त्यानं म्हणलं काय करायचं करून घ्या, दिले आम्ही खर्चून घेतले असं.
अच्छा, मग आता मतदान करणार का नाही करणार?
आता करणार तर कोणाला तरी करता की माय, कोणाला तर करावंच लाग, मतदान म्हणलंय हां, मग करावंच लागते मतदान. हां,
पाहतोय आपण ही एकंदरीत परिस्थिती धर्माबादची. एकीकडे लोक देखील पैशासाठी बसलेले आहेत आणि पैशासाठी म्हणजे पैसे देऊन मतदान करण्यासाठी मतदारांना डांबून ठेवलं जाते. त्यामुळे लोकशाही इथं उरली की नाही असा एकंदरीत प्रश्न निर्माण झालेला आहे. मुजीब शेख, news18 Lokmat, Dharmabad, Nanded.